सो गाईज, आज आम्ही काढलेला आहे साऱ्या साड्यांचा पसारा आवरायला. बघूयात, खूप साऱ्या साड्या आहेत आमच्याकडे ज्या की आम्ही काही यूजही करत नाही, पण अशाच ठेवलेल्या आहेत. आता मी काही साड्या ताईंना विचारते तुम्हाला हव्या आहेत का, तर तुम्ही तुमच्या घ्या आणि तुमच्या काही असतील तर त्या मलाही द्या, ज्या न्यू असतील एकदम छान सुंदर. <laughs>
तू जुन्या दे मग मला.
यांना आपण बघूया जुन्या घेतायत का आणि नवीन देतायत का.
हम्म.
<laughs>
तुझ्या जुन्या काढ, मी घेऊन जाते.
ही माझी साडी कधीची आठवते का तुम्हाला? ही मला लीला काकीने दिलेली, हॉस्पिटलमध्ये दिली.
लीला काकीने दिलेली.
म्हणजे माझ्या मुक्ता झाल्यानंतर पहिली साडी मला मिळालेली ही आहे.
फार सुंदर आहे.
फारच सुंदर आहे, कलर पण छान आहे, पण मी अजून एक दोनदाच घातलेली. ही तुम्ही नका घेऊ, जाऊ द्या.
ती माझी.
<laughs> तुम्ही ही घेऊ शकता, ही सुद्धा नवीन कोरी साडी आहे खूपच. इथं आणल्यापासून ही आम्ही येवल्याला घेतलेली आहे आणि हिचं आणल्यापासून हिला पिको फॉल सुद्धा नाही केलेला.
आणि आम्ही आता वर्ष झालेलं आहे, पिको फॉल पण केलेलं नाहीये.
<laughs>
त्याच्या बरोबरीच्या साड्या माझ्या वापरून पण झाल्या आहे. आणि आम्ही ही फक्त कपाटात ठेवण्यासाठी किती पाचशे रुपये खर्च केलेले आहे.
मला तो सीतारामम मधला मूवी, सीतारामम मूवी आहे ना, त्यामध्ये तिची साडी असल्याच कलरची होती, तसलीच मला ब्लाऊज घ्यायचं होतं आणि तसंच शिवून मला जरा तसं काहीतरी करायचं होतं, पण ती साडीच अंगावर नीट बसत नाही म्हणून मी ते टाळून दिलं आणि माझा मूडही स्पॉईल झाला म्हणून ती साडीही टाळून दिली मी.
जाऊ दे, तुम्ही नका देऊ, मला देऊन टाका,
ले लो आप.
हम्म.
मला देऊन टाका तुम्ही मला.
तुझ्या अंगावर बसली नाही ती, माझ्या अंगावर तर कुळकुळू जाईल.
रनी कापड आहे खूपच, असं निघून जाते.
सिल्क वर आहे.
हा, ही साडी पण आता नवीनच घेतली, ही नाही देऊ शकत मी तुम्हाला.
नाही नाही, माझ्याकडे सेम आहे, सेम साडी आहे.
ही आता न्यू आहे, ही पण माझी न्यू साडी आहे.
ही दिली तर चालेल मला.
ही मी एकदाच घातलेली आहे, अजून चार पाच टाइम घालून घेते मग तुम्हाला देते.
<laughs> नाही, अशी दिली तरी चालेल मला.
नका,
ती मला घातलेलीच पाहिजे असं काही नाही.
पण नाही ना तुम्हाला ही बसणार नाही ना चांगली, रनी नाही कापड
बसेल, त्याचा पीस पण नाही काढलेलं, उलट जास्त चांगलं आहे. <laughs> जास्त चांगलं आहे.
तुम्ही पहिल्यांदा हा ड्रेस माझ्या अंगावर पाहत असाल. या गेल्या होत्या काल आत्याच्या मा- घरी आणि आत्याने
नाही. आत्याबाईंनी नोटीस करा, हा तिच्या आत्याने काल ड्रेस दिलेला आहे आणि हा डायरेक्ट ती युट्यूबवर घालून दाखवते. आत्याने सांगितलेलं तिला फोटो पाठवायला, पण ती आता डायरेक्ट युट्यूबवरच दाखवणार आहे आत्या.
नाही, सी न्यू आहे.
ही पण मला आमच्या ननंदबाईंनी दिली साडी, ब्लाऊज तर शिवून घालावंच लागेल, है की नाही? धाक असतो ननंदबाईचा, नाही का? तर मग ही साडी मला घालावीच लागणार आहे.
हम्म.
तर मी ही साडी तशी छानच आहे, तशी मी घालणारच आहे.
ही साडी माझ्या बँगलोरच्या आत्याने दिली.
ही ती साडी आहे जी साडी बघण्यासाठी आम्ही पूर्ण दुकान खाली घेतलं होतं.
म्हणजे ती साडीचं सांगायचं ना,
ही ती साडी आहे आणि आम्ही ही एकदा ही एक नाही दोन ते तीन वेळेस घातली असेल, दोन वर्षापूर्वी घेतलेली साडी. आणि बिचाऱ्याला अख्खं दुकान खाली केलं, शेवटी बिना साडी घेता निघाली तर मग नको जाऊ बाई रिकामी म्हणून ही हा साडी हातात घेतलेली आहे.
दिवाळीला घेतलेली साडी. या साडीमध्ये तीन कलर होते गाईज. हा तो होताच मेहंदी कलरचा, एक राणी कलर होता डार्क, आणि एक होता green colour, bottle green colour होता.
तो मग माझी मला साडी पसंत पडलेली, पण मला तिघही पसंत पडलेल्या आणि माझ्या नवऱ्याला घेऊन द्यायची होती मला एकच, तर मला तर एकच सिलेक्ट करायची. तर मग माझी दुविधा मनस्थिती झाली की मी घेऊ कोणती नेमकी. मग मी राणी कलर घेऊन निघालेली, पण शेवटी मी हाच फायनल केला. हाच माझ्या नशिबात होता म्हणून हाच घेतला. तिघही साड्या घेतल्या असत्या तरी चालेल.
ही साडी कोणी घेतलेली?
ही साडी I think ही माझ्या मावशीने दिलेली असावी मला, असा माझा अंदाज आहे. हिचंही उद्घाटन नाही झालेलं आहे. नवीन कोरी साडी. अशा किती आता बाजूला काढल्या आपण नवीन कोऱ्या. हिच्यावरच पण ब्लाऊज नाही शिवलं, ही पण नवीन कोरीच आहे.
खालची.
ती कोणी घेतली?
ही मावशीने घेतलेली, माझ्या मावशीने दिलेली मला साडी. पण मला काठपदराच्या साड्या खूप झाल्या आता. सॉरी मावशी. <laughs> मावशीने आता ही साडी बघितल्यावर मावशी माझी चांगलीच वाट लावणार, म्हणूनच आधीच मावशी सॉरी. ही नाही, ही साडी नाही आवडत आता मला.
दोन.
ती साडी काय देऊ नको बाई.
ही साडी पण घ्यायला गेले होते ड्रेस, घेऊन आले मी साडी. असं आहे, म्हणजे हा स्लोगनच झाला नाही का, घ्यायला गेले होते ड्रेस घेऊन आले साडी.
नाही नाही, दिमाग है दिमाग है.
असं हजार रुपयाचा हजार रुपयाच्या वरती मला चंदन लागलेलं ह्या साडीमुळे. वेगळंच काहीतरी घ्यायला गेलेले. छान आहे पण ही साडी तुम्ही देऊ शकता मला.
ती पण
ही तुमची, ही ताईंची साडी आहे ना ताई? कोणत्या कोणत्या द्यायला काढल्या? सगळ्या द्यायला काढल्यात का मला
हा, <laughs> ते ना माझ्या ह्याच्यात जागा नाही होते ना, मग ठेवायला आणलं इकडे.
ठेवायला का? इथे जी वस्तू आली ती गेलीच समजायची.
हम्म.
ही साडी पण छान आहे हो ताई.
खरंच छान ब्लाऊज, चमका बाऊल ब्लाऊज त्याच्यावर चमका.
ही मम्मीला आवडत नाही.
ही आपल्या लग्नात तुम्ही आपल्या माझ्या लग्नात घेतलेले ते साड्यांचं नाही का, सगळ्यांना सारख्या साड्या घेतल्या होत्या तसला
हा तसंच आहे.
हे ना मम्मीला
ही साडी ही सगळ्यात आवडती साडी माझी.
पण मला तरी पण एवढी आवडत नाही ती, का बरं काय माहिती.
नाही, मला खूप आवडती ही साडी.
यांची साडी बघून आमच्या गल्लीतल्या एका मावशींनी सुद्धा, ताईंनी सुद्धा, सॉरी त्यांना मावशी बोलल्यावर त्या मला आता फार ओरडतील.
से ही साडी बघून त्या ताईंनी पण साडी घेतली. <laughs> त्या ताईंनी पण घेतली.
सॉरी ताई.
मस्त डिझायनर ब्लाऊज आहे आणि प्लेन साडी, एक नंबर.
हम्म
क्रश पॅटर्न आहे, क्रश.
मम्मीनी हा घेतला,
नाही, हा क्रश तुम्हालाच ठेवा, मला दुसरा काहीतरी वेगळा द्या.
मम्मीनी हा घेतला आणि त्यांनी येल्लो घेतला. असं आहे.
It's yellow बेटा, पिवळा म्हणू शकतेस तू त्याला.
ही ही माझ्या भावाने घेतलेली साडी आहे रक्षाबंधनला.
कोणी घेतली होती
रक्षाबंधनला मामीनी मामांनी घेतलेली आहे,
सो
ही साडी? छान आहे.
ही साडी खूप सुंदर आहे, मला फार आवडते ही साडी. आणि ते दिसती पण छान, वेअर केल्यावर छान बसते.
भावान दिली म्हणून,
सगळंच यांनी त्यांनी दिलेलं, तर मग मी मला द्यायला काय आणलंय तुम्ही?
हा
हा, यांनी ही साडी दिली, त्यांनी ती साडी दिली, मग देणार.
ही एक साडी
ही साडी पण नकोय मला, ही साडी पण नकोय मला.
ते माझी नाही, <laughs> ही खूप आवडते म्हणून धोपटलेली.
ही पण तुम्ही खूपच धुपट धोपटलेली त्या साडीला. ही साडी नकोय मला.
ही मला माझ्या मावशीने दिलेली साडी आहे.
साडी तशी छान, कलर हा फेवरेट कलर आहे माझा, पण नको मला ही साडी.
ही ही मीच घेतलेली अशीच.
जे की काकी तिला हात पण नाही लावणार.
बघू अंगावर टाकून बघू.
बघ,
पा
कशी दिसते मला?
छान
तशी दिसतात तर सगळ्या साड्या छान मला, है ना?
हो.
छान दिसते साडी.
मी एकदा पण नाही घातलेली. तशा ताईंच्या अर्ध्या साड्या तर मीच वापरून घेत असते.
आणि मम्मी आजीच्या
मी लोड नाही घेत, साड्या घेण्याचा लोड मी घेतच नाही. सगळ्या कॉन्ट्रॅक्ट यांच्याकडे दिलं, ह्या घेऊन आता मी घालूनच घेते अर्ध्या.
आजीची साड्या मम्मी घालती, मम्मीची साड्या काकी घालते.
मग आजींच्या अर्ध्या साड्या मी माझ्यासाठी बुक करून ठेवलेल्या, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या.
हा.
त्यांना मी सांगितलं सगळ्या चांगल्या चांगल्या साड्या असतील त्या माझ्या नावे करून द्या.
आणि तुम्हाला सांगते,
आत्ताच करून द्या, नंतर आमचे भांडणं नको.
<laughs> नंतर भांडणं नको, आधीच चांगल्या चांगल्या साड्या साईडला करून माझ्यासाठी
आधीच सांगून द्या कोणती साडी कोणाला द्यायची.
ह्या ज्या एवढ्या साड्या आहे ना, याच्याहून जास्त,
म्हणजे लोक लोक जायदादचा बटवारा करतो, आम्ही ऑलरेडी साड्यांचा बटवारा करणार आहे की आम्हाला
आणि ह्या ज्या या दोघींच्या मिळून ज्या साड्या याच्याहून जास्त आजींकडे.
हे घ्या. आजींकडे म्हणजे त्याच्यासाठी एक आपण सेपरेट ब्लॉग बनवू शकतो की माझ्या सासूबाईंकडे केवढ्या साड्या आहेत. म्हणजे त्यांच्याकडे अक्षरशः पंधरा पंधरा वर्ष जुन्या साड्या सुद्धा आहेत, पण त्या पण त्यांनी एकदम चांगल्या प्रकारे ठेवलेल्या आहे. एवढे पंधरा वर्षापूर्वीचे ते एकही गोष्ट माझ्याकडे नाहीये.
आजी म्हणजे तुझं लग्न झाल्यावर माझ्या साड्या तुला देईल, बाकी कोणालाच नाही.
तुला देणार आहे म्हणजे त्यांनी मला खोटं सांगितलं.
हो. यस.
<laughs> म्हणजे तू मागून आली, काना मागून आली आणि तिखट झाली बा, माझ्या आधी तू साड्या नाही ना कशी नाही ते बघते मी.
हो हो. मग तुमच्या घेऊन जाईल, मला काय.
<laughs> चला गाईस, आमच्या साड्यांचा असाच गोंधळ चालू राहील. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्यासाठी त्यात तात्पुरता आपण विश्रांती घेऊया. बाय.